गुड आफ्टरनून सगळ्यांना. रयत सरळसेवेच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी मिथुन भोसले तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. सुरुवातीच्या काही काळामध्ये मुलं जॉईन होत नाही म्हणून आपण एक दोन मिनिटं मुलांची वाट बघूयात, नंतरच आपण लेक्चरला सुरुवात करूयात. आजच्या लेक्चरचा विषय फार सोपा, साधा, सरळ आहे. आयुष्यात सरकारी नोकरी पाहिजे म्हणून धडपडणारे जे तरुण तरुणी आहेत त्यांना एक ऍड आलेली आहे. ती ऍड नक्की कशा प्रकारची आहे, त्याच्या अर्हता कुठल्या आहेत, त्याच्या परीक्षेचं स्वरूप नक्की कसं असणार आहे, ते पद नक्की काय आहे, याची माहिती आपण त्या ठिकाणी देणार आहोत. लेक्चर सुरू होण्याच्या पूर्वी काही प्राथमिक सूचना की जोपर्यंत लेक्चर पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आयदर नोट डाऊन करा किंवा तुमच्या मेमरीमध्ये ठेवा, कारण आपण पहिल्यांदा फक्त लेक्चर बघणार आहोत. लेक्चर मधून तुमच्या काही शंका सॉल्व्ह झाल्या तर ठीक, जर त्याच्या उपर तुम्हाला काही गोष्टी समजल्या नाहीत तरच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रश्न टाका. अदरवाईज आपण फक्त आधी समजून घेऊयात ही ऍड कशी आहे. सरकारी नोकरी हवी असणारी सगळ्यांनाच हवी आहे, त्यासाठी प्रयत्न करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षा आहे. बरेच विद्यार्थी या ऍडची वाट बघत होते. महाराष्ट्र राज्याचा भूमिलेख विभाग जो आहे त्या भूमिलेख विभागानं आज म्हणजे काल रात्री ऍड जाहीर केलेली आहे आणि ही जाहिरात झाली आलेली जी आहे ती विभागानुसार आलेली आहे. विभागानुसार काही पदं त्या ठिकाणी आलेली आहेत. ओके, येस, चला साधारणपणे आता अजून एका मिनिटानं आपण सुरुवात करूयात, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल, कारण काही मुलं लेट जॉईन होतील, काही मुलांना अजून कल्पना नसेल. ओके, येस, आधी आपण लेक्चर पूर्ण बघूयात, आपल्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि नंतर मग आपण पुढच्या टप्प्यामध्ये तुमच्या ज्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं देऊयात. ओके, येस, क्लिअर सगळ्यांना? चला, जे आहेत त्यांना सोबत घेऊयात आणि मग आपलं लेक्चर सुरुवात करूयात. क्लिअर? बऱ्यापैकी मुलं जॉईन झालेली आहेत. तर आज आपण कुठल्या विषयाबद्दल बोलणार आहोत तर भूकरमापक, आपण त्याला जनरली सर्वेअर म्हणतो, ते पद त्या ठिकाणी आहे आणि हे पद भरलं जातं भूमी अभिलेख विभागाकडून. महाराष्ट्र राज्याचा भूमी अभिलेख विभाग जो आहे तो त्या ठिकाणी या पदांची भरती करतो. महाराष्ट्र राज्य सरकारनं ही परीक्षा कशी होणार आहे, या परीक्षेचं स्वरूप कसं असेल, कोणत्या विभागानुसार किती पदं आहेत, हे सगळं आपल्याला सांगितलेलं आहे. ओके, चला पहिल्यांदा बघूयात ज्याची विद्यार्थ्यांची खूप जास्त डिमांड असते, सर जागा किती आहे. जोपर्यंत आपल्याला जागा कळत नाही तोपर्यंत आपण बऱ्याच वेळेला निर्णय घेत नाही की ही परीक्षा द्यायची का नाही द्यायची. त्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट की टोटल महाराष्ट्र राज्यामध्ये जे सहा विभाग आहेत त्या सहा विभागानुसार नऊशे पाच जागांची जाहिरात आहे. सगळ्यात महत्वाची, आनंदाची, फार महत्वाची गोष्ट ज्याच्यावरून आपण ठरवतो की परीक्षा द्यावी का न द्यावी, तर नऊशे पाच जागांची जाहिरात त्या ठिकाणी आलेली आहे. आता ही नऊशे पाच जागा जी आहेत त्या नऊशे पाच जागा विभागानुसार मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मग पुणे विभागाच्या जागा जर बघायला गेलं तर सगळ्यात कमी तुम्हाला दिसत आहेत. पुणे विभागाच्या त्र्याऐंशी जागा त्या ठिकाणी आहेत भूकर मापकासाठी. याच्यामध्ये भविष्यात ऍड होऊ शकते किंवा नाही, पण पण जनरली एवढीच पदं राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. क्लिअर? कोकण प्रदेश मुंबई साठी जर तुम्ही बघितलं तर सर्वाधिक जागा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. कोकण प्रदेश मुंबईला जवळजवळ दोनशे एकोणसाठ जागा त्या ठिकाणी आहेत. पुढचं नाशिक विभागाला एकशे चोवीस जागा आहेत, छत्रपती संभाजीनगरला दोनशे दहा जागा आहेत, अमरावती एकशे सतरा, नागपूर एकशे दहा आणि या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपल्याला नऊशे पाच जागा त्या ठिकाणी भेटतात. त्यामुळं आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये लढण्यासाठी ताकद आहे ती म्हणजे जागा भरपूर आहेत. ओके, नऊशे पाच जागा आहेत. सिलेबस जर बघितला तर सिलेबस फार साधा, सिंपल, सरळ आहे. त्यामुळं जर तुम्ही पुढचा एक दीड महिना दिवाळी बाजूला ठेवून जर अभ्यास केला तर पुढची दिवाळी कोणासोबत तरी साजरी करता येईल असा विश्वास वाटतो. बरेच लोक बॅचलर आहेत, एकट्यानं एकट्यानं म्हणजे काय हे तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल, साजरी करावी लागते. पुढची दिवाळी कोणासोबत तरी साजरी करायची असेल तर आपल्याला थोडे प्रयत्न करावे लागतील आणि यावर्षी दिवाळी थोडी सॅक्रिफाईस करावी लागेल. ओके, सो हे जे आहे ते जाहिरात आलेली पदं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. टोटल जाहिरात आलेली पदं मी या ठिकाणी सगळे मेन्शन केलेले आहे. ओके, येस, हे तुम्हाला पीडीएफ पण देऊन टाकेन जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात यायला, रयत सरळ सेवेचं जे आपलं आहे त्याच्यासाठी. ओके, येस, चला पुढं अर्हता काय आहे. ओके, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी नंतर देईन, आधी आपण समजून घेऊयात. ओके ओके, अर्हता काय आहे, इलिजिबिलिटी काय आहे. जर या परीक्षेचा फॉर्म मला भरायचा असेल तर माझ्याकडं कुठलं सर्टिफिकेट पाहिजे, कुठलं ग्रॅज्युएशन पाहिजे किंवा माझ्याकडे आणखी कुठली अर्हता पाहिजे का जी गव्हर्नमेंटनं सांगितलेली आहे, ते आपण एकदा बघून घेऊयात. सगळ्यात महत्वाची गोष्ट जी अर्हतेची आहे ती म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग. लक्षात ठेवा, भूकरमापक आहे याचा अर्थ आर्ट्स वाला चालणार नाही, ॲग्रीवाला चालणार नाही, सायन्स वाला काहीतरी मेडिकल केले तो चालणार नाही, कोणतीही दुसरी डिग्री चालणार नाही, फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग चालेल. मग सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये तुम्ही डिप्लोमा होल्डर पण चालू शकता किंवा डिग्री पण चालू शकते. आता जर बघायला गेलं तर त्यांनी सांगितले की डिप्लोमा चालेल, परंतु मागच्या वर्षी डिग्रीवाले पण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामुळं डिप्लोमा आयदर डिग्री तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये पाहिजे. लक्षात ठेवा, मी परत एकदा म्हणतोय, सिव्हिल इंजिनिअरिंग मधला तुम्हाला डिप्लोमा किंवा डिग्री पाहिजे, पहिली अर्हता. दुसरं, जर तुमच्याकडं सिव्हिल इंजिनिअरिंग मधला डिप्लोमा किंवा डिग्री जर नसेल तर काय बघा, आयटीआय जी आहे, आयटीआय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, त्या संस्थेचं तुम्हाला दोन वर्षाचं सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र पाहिजे. ओके, याचा अर्थ इलिजिबिलिटी मध्ये तीन गोष्टी आहेत. एक, diploma in civil engineering, degree in civil engineering, नाही तर तुम्हाला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं दोन वर्षाचं सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र लागेल. ओके, ह्या इलिजिबिलिटी आहे. याचा अर्थ कुठलाही डिग्री होल्डर चालणार आहे का? नाही. कुठलाही इंजिनियर चालणार आहे का? नाही. ओके, त्यामुळं ही पदाची अर्हता आहे. क्लिअर सगळ्यांना? ओके, पुढं दुसरं, टंकलेखन. मराठी अभिजात आहे तरी पण मी लिहून ठेवतो. टंकलेखन म्हणजे टायपिंग. टायपिंग लागणार आहे, टायपिंग लागणार आहे मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी लागणार आहे चाळीस शब्द प्रति मिनिट. एवढं तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट लागणार आहे. Okay, clear. पुढं दुसरी महत्वाची गोष्ट की आपलं वय ह्याच्यामध्ये बसतंय का? वय मर्यादा काय दिलेली आहे जी ऍड मध्ये आलेली आहे. वय मर्यादा जी आहे ती सर्वसाधारण आहे अठरा ते अडोतीस वयोगटामध्ये. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, मग शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्स, कुठली जी तुमची मागास जात असेल तर त्याच्यामध्ये पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिले. म्हणजे काय, अडोतीस प्लस पाच, अडोतीस प्लस पाच असं त्रेचाळीस वर्षाचं तुम्हाला एज लिमिट मागास वर्गासाठी दिलेलं आहे. खेळाडूसाठी प्लस पाच त्या ठिकाणी दिले, म्हणजे खेळाडूला अडोतीस प्लस पाच त्रेचाळीस वर्ष चालतील. प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना पंचेचाळीस चालेल, दिव्यांग जे आहेत ते पंचेचाळीस आणि भूकंपग्रस्त जे आहेत ते पंचेचाळीस त्या ठिकाणी आहे. सो सर्वसाधारण वयमर्यादा जी आहे ती अडोतीस ते सॉरी अठरा ते अडोतीसच्या दरम्यान आहे. मागास वर्गासाठी पाच वर्ष रिलॅक्सेशन, क्रीडा किंवा स्पोर्ट्स मधले जे आहेत त्यांच्यासाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस हे मॅक्सिमम लिमिट दिले मी इथलं पंचेचाळीस, दिव्यांग पंचेचाळीस आणि भूकंपग्रस्त पंचेचाळीस. Okay, clear. पहिला टप्पा आपला पार झाला. एक, विभागानुसार जागा किती, दोन, या ह्याची अर्हता काय आहे, इलिजिबिलिटी काय आहे. आपण म्हटलं सिव्हिल इंजिनिअरिंग मधला डिप्लोमा पाहिजे किंवा डिग्री पाहिजे. दोन, नसेल तर आयटीआयचं दोन वर्षाचं सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी पाहिजे. ओके, चला पुढं प्रवेश शुल्क, जी काही तुमची फी आहे ती फी किती आहे, तर ती मागास वर्गासाठी असेल नऊशे रुपये, अमागास वर्गासाठी असेल हजार रुपये. आणि जर एखादा माजी सैनिक असेल तर माजी सैनिकाला कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, क्लिअर सगळ्यांना? चला पुढं वेळापत्रक काय आहे, ह्या परीक्षाचं जे टोटल वेळापत्रक आहे ते वेळापत्रक नक्की कशा प्रकारचं असणार आहे, कारण आता आपल्याला किती कालावधी राहिलाय फॉर्म भरायला हे पण आपल्याला कळलेलं पाहिजे. सो वेळापत्रकाच्या बाबतीत जर बघायला गेलं तुम्हाला तर ऑनलाईन अर्ज करण्याचा जो अपेक्षित कालावधी आहे तो ऑनलाईन अर्ज करण्याचा अपेक्षित कालावधी आहे एक ऑक्टोबर, म्हणजे आजपासून चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करू शकता. आम्ही आमच्या टीमला सांगू की ही जी काही लिंक आहे त्या त्या विभागाची, त्या त्या विभागाच्या लिंकवर जाऊन तुम्हाला वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. म्हणजे नाशिक विभाग, अमरावती विभाग, जो काही विभाग आहे त्या विभागानुसार तुम्हाला त्या ठिकाणी असेल. ओके, दुसरं परीक्षेचा अंदाजित दिनांक काय असणार आहे, तेरा ते चौदा नोव्हेंबर या काळामध्ये परीक्षा होईल. सो आपलं जे टार्गेट आहे ते या परीक्षेला असणार आहे, ही तारीख असणार आहे. हे पण सांगितलेलं आहे की या तारखांमध्ये बदल होऊ शकतो, म्हणून मी अपेक्षित किंवा अंदाजित असा शब्द लिहिलेला आहे. साधारणपणे तेरा किंवा चौदा नोव्हेंबरला ही परीक्षा पार पडू शकते. एखाद्या वेळेला पुढे जाण्याची शक्यता देखील आहे. म्हणजे आजपासून आपल्याकडं जवळजवळ दीड महिना शिल्लक आहे. या दीड महिन्यामध्ये आपल्याला जोरदार तयारी त्या ठिकाणी करायची आणि आपलं लिस्टमध्ये आपल्याला नाव बघायचं आहे. क्लिअर सगळ्यांना? ओके, वेळापत्रक तुम्हाला समजलं. एक ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर, चोवीस ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत आणि तेरा ते चौदा नोव्हेंबरच्या दरम्यान ही परीक्षा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. चला आता पुढचा टप्पा, आणखी एक एक गोष्टी आपण क्लिअर करत चाललोय. आपण पहिल्यांदा विभागानुसार जागा बघितल्या, नंतर आपण अर्हता बघितली की नक्की मी इलिजिबल आहे का. मी इलिजिबल असेल तर आता मग मला फॉर्म भरायचा आहे, तर मग फॉर्म भरण्यासाठी मला किती पैसे भरावे लागणार आहेत किंवा त्या ठिकाणी कधीपर्यंत मला डेट अंतिम आहे, मी त्या काळात भरू शकतो, माझी परीक्षा कधी आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेनुसार आपला प्लॅन करायला. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, या परीक्षेचं स्वरूप नक्की कसं आहे. सगळ्यांना माहित आहे ही परीक्षा I B P S घेणार आहे, त्यामुळे ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं होईल. आणि त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या परीक्षेसाठी तुम्हाला जी काही ऑनलाईन टेस्ट होईल त्याच्यामध्ये किमान पंचेचाळीस टक्के मार्क मिळणं अपेक्षित आहे. पंचेचाळीस टक्के. ओके, येस, ठीक. I B P S pattern नुसार परीक्षा होणार आहे, त्यामुळे ती ऑनलाईन परीक्षा होईल. ओके, चला पुढं. आता ह्या परीक्षेचं स्वरूप ऑनलाईन असेल. आता याचा अभ्यासक्रम काय आहे, क्युरिक्युलम काय आहे ज्याच्यावर तुमची परीक्षा होणार आहे. ओके, सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी विषयानुसार गुण त्या ठिकाणी दिलेले आहे. फार साधा सिंपल सरळ सिलेबस आहे. तुम्ही कंबाईनची तयारी केलेली असेल, तुम्ही राज्यसेवेची तयारी केलेली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी हा सिलेबस माहित असेल. ओके, मराठी इंग्रजी, सामान्य ज्ञान, आपण त्याला जीके म्हणूयात, जीके जनरल नॉलेज, ओके, बुद्धिमापन आणि अंकगणित, अंकगणित पण त्या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, आधी मी तुम्हाला सगळं व्यवस्थित समजून सांगतो, नंतर तुमचे प्रश्न विचारा. जे काही तुम्हाला जे आहे ना ते सगळं मी नंतर क्लिअर करेन. ओके, बुद्धिमापन चाचणी आणि गणित, प्रत्येक विषयाला इक्वल प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला इक्वल मार्क्स आहेत. प्रश्नांची संख्या आहे शंभर, मार्क्स आहेत दोनशे. लक्षात ठेवा, महत्वाची गोष्ट आहे, शंभर प्रश्न असतील दोनशे मार्कांना, म्हणजेच प्रत्येक प्रश्न हा दोन मार्काला असेल. क्लिअर सगळ्यांना समजलं? ऑल क्लिअर? व्यवस्थित समजलं का? शंभर प्रश्न आहेत, मराठी, इंग्रजी, जीएस, जीके आणि त्या ठिकाणी असेल बुद्धिमापन चाचणी आणि गणित. ओके, सो पंचवीस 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 आणि पन्नास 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 पन्नास. ओके, क्लिअर सगळ्यांना? दुसरी महत्वाची गोष्ट की हे शंभर प्रश्न सोडवायला तुम्हाला दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिटांचा वेळ असेल. ही परीक्षा त्या ठिकाणी आयबीपीएस कडून घेतली जाईल. आता दुसरी महत्वाची गोष्ट, हे जे सामान्य ज्ञान आहे त्या सामान्य ज्ञान मध्ये येतं काय काय, तर जनरल सामान्य ज्ञान आहे, ते सामान्य विज्ञान नाहीये. परत एकदा सांगतो मी, नाहीतर वाचून झालं विज्ञान. आता ह्या सामान्य ज्ञानमध्ये नक्की काय येतं, तर सामान्य ज्ञानमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला येतं history, geography, polity, current affair, eco, science, हे बेसिक सब्जेक्ट त्या ठिकाणी आहे. History, geography, polity, economics, current, science हे बेसिक प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील. हे जर विषय तुम्ही बघितले साधारणपणे सहा आहेत, याचा अर्थ आपण धरूयात की हे जे सहा विषय आहेत त्यांना साधारणपणे चार पाच प्रश्न अपेक्षित आहे. एका विषयाला चार पाच प्रश्न, चार पाच प्रश्न येऊ शकतात तुम्हाला. सो जीएस जीके मध्ये हे तुम्हाला विषय आहेत history, geography, polity, current affairs, economic आणि सायन्स. एन्व्हायरमेंट बद्दल येतील का नाही माहित नाही, इकॉनॉमिक्स वर भर जास्त असेल का नाही, पण मला असं वाटतं की हा जो एरिया आहे हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी आणि करंट अफेअर्स हे चांगलं करा, कारण इथं प्रश्न जास्त येण्याची शक्यता आहे. ओके, क्लिअर सगळ्यांना? ओके, येस, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देतो, फक्त मला आता एकदा हे समजून सांगू द्या, नंतर मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगतो. ओके, क्लिअर सगळ्यांना? अभ्यासक्रम समजला तुम्हाला? ओके, बर. आता आपल्याला परीक्षेचा जागा किती आहेत कळाल्या, आपण परीक्षेला फॉर्म भरू शकतो का हे कळालं, परीक्षेचा कालावधी कधी आहे हे कळालं, परीक्षा होणार कधी आहे हे कळालं.
परीक्षेसाठी लागणारा अभ्यासक्रम हा समजला. आता पुढचा टप्पा जो फार महत्वाचा आहे की या सगळ्याची तयारी नक्की कशी करायची. ओके, एकदा हे माझं होऊ द्या, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगतो. आता हे सगळं कसं करायचं, तर सगळं कसं करण्यासाठी हा जो सिलेबस आहे मराठी, इंग्रजी, जीके आणि बुद्धिमापन हा कॉमन असणार आहे. ह्याच्यासाठी काही वेगळी तयारी करण्याची काय आवश्यकता नाहीये. RayatSaralSeva नावाचं एक आपलं मोबाईल ऍप्लिकेशन आहे जे तुम्ही डाउनलोड करू शकता. जे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला एक रुपयामध्ये त्या ठिकाणी हे विषय शिकवले जाणार आहेत, एक रुपयामध्ये. ओके, आता जर तुम्ही बघितलं तर महानगरपालिकेची जी आपली बॅच आहे त्याच्यामध्ये मराठी, तुमचं इंग्रजी, जीएसजीके त्या ठिकाणी सुरू आहे, ते तुम्ही घेऊ शकता. प्लस धर्मादाय आयुक्तांसाठी सतीश रांजवण सरांनी एक सेपरेट बॅच टाकलेली आहे गणिताची, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे कामात येऊ शकतं. त्यामुळे तुम्ही ही पण एक रुपयालाच बॅच आहे. सगळं रयतमध्ये जे अवेलेबल आहे सरळ सेवेसाठी ते पर डे एक रुपये आहे, म्हणजे महिन्याला तीस रुपये तुम्हाला द्यायचे आहेत आणि ह्या तीस रुपयामध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे. तीस रुपये आहे, एक रुपये आहे म्हणून काही पण शिकवत असतील, त्यांना काय येतं, हे काही लोक जर सांगत असतील तर त्यांना काही मनावर घेऊ नका. रयत हे विद्यार्थ्यांसाठी काम करणारी संस्था आहे. इथं पैसा कमवणे हा काही प्राथमिक हेतू नाहीये. त्यामुळं तुम्हाला महानगरपालिकेची जी बॅच आहे त्या महानगरपालिकेच्या बॅचमध्ये इंग्रजी, मराठी सुरू आहे, प्लस जीएसजीके पण सुरू आहे. आणि जर तुम्हाला सेपरेट फक्त मॅथ्सचीच बॅच लावायची असेल तर तुम्ही ही बॅच लावा, धर्मादाय आयुक्त नावाची, जिथं सतीश रांजवण सर तुम्हाला त्या ठिकाणी गणित घेत आहेत, गणित आणि रिझनिंग घेत आहेत. ओके, ते तुम्हाला कामात येऊ शकतं. ओके, ठीक. पुढं इथं काही गोष्टी दिलेल्या आहेत. महानगरपालिका, PoliceBharti, इतर सरळ सेवासाठी तुम्ही RayatSaralSeva, मी तुम्हाला म्हटलं रयतचे दोन ऍप आहेत, एक रयत ऑफिशियल आणि RayatSaralSeva. आपल्याला सरळ सेवाचा ऍप डाउनलोड करायचा आहे, नाहीतर तुम्ही डाउनलोड कराल रेग्युलर वाला, त्यात दिसायचं नाही तुम्हाला काय, परत तुम्ही आमच्या नावाने खडे फोडता, दिसतच नाही. RayatSaralSeva या नावाचं मोबाईल ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल, कुठलीही टेक्निकल अडचण असेल किंवा काय असेल तर ह्या नंबरला फोन करा, ब्याण्णव सोळा पंच्याण्णव झिरो दोन झिरो दोन या नंबरला तुम्ही फोन करा. ओके, आणखीन जर तुम्हाला स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर RayatSaralSeva नावाचं जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. येस, ही आपली बेसिक इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी झालेली आहे. आता तुमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे आपण उत्तर वन बाय वन देण्याचा प्रयत्न करूया. ओके ओके परीक्षा आयबीपीएस पॅटर्न नुसार होणार का? येस, परीक्षा आयबीपीएस पॅटर्न नुसार होणार आहे. बीएससी वाले फॉर्म भरू शकतात का? नाही, बीएससी वाले फॉर्म भरू शकत नाहीत. याला सरळ स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री पाहिजे किंवा तुम्ही आयटीआयचं दोन वर्षाचं तुम्ही हे घेतलेलं पाहिजे. फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग वाले भरू शकतात. येस, इंजिनिअरिंग वाले म्हणजे नाही, सगळे इंजिनिअरिंग वाले चालतायत का? नाही, फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग वाले चालतील. सगळे इंजिनिअरिंग वाले चालतील का? एनी ग्रॅज्युएट नाही, कुठलाही ग्रॅज्युएट चालणार नाही, फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग वालाच डिप्लोमा होल्डर किंवा ग्रॅज्युएट चालेल. सर टायपिंगच्या जागा किती आहेत? टायपिंग हे क्लरिकलच आहे, क्लरिकलच आहेत. ह्या सगळ्याच नऊशे पाच जागा आहेत. भूकरमापक हे टायपिंग किंवा क्लरिकल मध्ये जातं. गट क च पद त्या ठिकाणी आहे, हे क्लरिकल मध्येच जातं, त्यामुळे काय अडचण नाहीये. आयटीआयचा कोणता ट्रेंड चालतो हा इथं दिलेला आहे. आयटीआयचा जो कोणता ट्रेंड चालतो तो इथं दिलेला आहे. सर्वेक्षक व्यवसाय, आयटीआय ला सर्वेक्षक व्यवसाय लक्षात ठेवा, आयटीआयचा सर्वेक्षक व्यवसाय हा ट्रेंड चालतो. ओके, बीकॉम प्लस टायपिंग आहे, चालेल का? बीकॉम चालणार नाहीये, तुम्हाला फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग आणि आयटीआय लागेल. बीकॉम झालं आहे आणि टायपिंग झालं आहे मग चालेल का? नाही, बीकॉम ही अर्हता नाहीये. अर्हता मी दिली तुम्हाला इथं सिव्हिल इंजिनिअरिंग, लक्षात ठेवा. भूकरमापक आहे तो, कुठलाही दुसऱ्या अर्हता चालणार नाही, फक्त सिव्हिल इंजिनियर, फक्त सिव्हिल इंजिनियर, एकतर डिप्लोमा चालेल किंवा डिग्री चालेल. ओके, किंवा आयटीआयचा तुमचा दोन वर्षाचा सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र पाहिजे. ओके, आणखीन काय कोणाला अडचण? या सगळ्या परीक्षेची जर तुम्हाला खूप चांगली तयारी करायची असेल आणि या यादीमध्ये आपलं नाव बघायचं असेल तर RayatSaralSeva नावाचं जे ऍप आहे ते डाउनलोड करा. त्या ऍपमध्ये महानगरपालिकेची बॅच तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, जीएस जीके सुरू आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सतीश रांजवण सरांची जी धर्मादाय आयुक्तांची बॅच आहे त्याच्यामध्ये तुम्ही मॅथ्स करू शकता. यासाठी सेपरेट कुठली आत्ता तरी बॅच आपण टाकणार नाहीये. मग बऱ्याच वेळेला मुलांचं म्हणणं होतं की बॅच टाकणार आहात का, बॅच टाकणार आहात का? बॅच टाकायच्या आधी तो सिलेबस जरी बघितला, Marathi, English, English, G S G K आणि दुसरा आहे गणित बुद्धिमापन, तर हे आपण जनरली शिकवणारच आहोत. पण त्यासाठी काय वेगळं असतं का शिकवायला? नाहीये, सेमच आहे. बेरीज वजाबाकी, गुणाकार, भागाकार, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, सकर्मक, अकर्मक, क्रिया विशेषण हे सेमच असणार आहे सगळीकडे, काय वेगळं असणार आहे? आणि त्यात आणि आयबीपीएसच घेणार आहे. ओके, आयबीपीएस पॅटर्नचे क्वेश्चन घ्या. येस, आपण आयबीपीएस पॅटर्नचे क्वेश्चन घेतलेला सुरू केलेले आहेत, ऍपमध्ये तुम्ही जाऊन बघा, सुरू केलेला आहे. ओके सर, कुठ बॅच घेणार का? बॅच आपण कुठलीही सेपरेट घेणार नाही. जर तुम्हाला ही परीक्षा पास व्हायची असेल तर RayatSaralSeva ऍप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही महानगरपालिकेची भरतीची बॅच घ्या आणि एक धर्मादाय आयुक्ताची बॅच घ्या, त्याच्यामध्ये तुमचा सगळा सिलेबस कव्हर होईल.
तुम्ही एमपीएससी पॅटर्न फॉलो करता पण नाही, टीसीएस नुसारच आपण घेतोय. जे काय परीक्षा आपण घेतोय, जो काही सिलेबस आपण शिकवलेला आहे, जे काय आपण ट्रेंड फॉलो करतोय तो टीसीएस आयबीपीएस पॅटर्नचाच ट्रेंड फॉलो करतोय. एमपीएससी नुसार कुठलीही परीक्षा आपण घेत नाही किंवा हे घेत नाही. ओके सर, आपली बॅच ऑल सब्जेक्टची असेल की ओनली करंट अफेअर्स? सगळ्यांचीच असणार आहे, करंट अफेअर्सची नसणार आहे. सगळीच बॅच शिकवलं जाते. काही मुलं सरळ सेवेचे आहेत ज्यांचं आपलं बरेच मुलं म्हणतात की करंट अफेअर्सची जी आपली युट्यूबची सिरीज आहे ती का बंद आहे, तर सध्याला थोडं आपलं शेड्यूल जे आहे ना <clears throat> ते खूप कट टू कट चाललंय, म्हणून मुलांना पण थोडा विश्रांती असावी म्हणून आपण पुढच्या आठवड्यापासून लेक्चर सिरीज सुरू करतो. <clears throat> Sir civil engineering होऊन आहे बट टायपिंग नाही, टायपिंग काढावं लागेल तुम्हाला. सिव्हिल इंजिनिअरिंग प्लस टायपिंग दोन्ही गोष्टी लागणार आहेत. एक्स आर्मीसाठी काही कॅल्सिफिकेशन आहे का? टेलिग्राम चॅनलवरती आपण एक पीडीएफ अपलोड करतोय. त्या पीडीएफ मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं जी काही माहिती दिलेली आहे ती माहिती आहे. सो त्या माहितीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जातील. एक्स आर्मीसाठी बरेच कन्सेशन त्या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, एकतर फी नसणार आहे किंवा एज रिलॅक्सेशन त्या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, सो एक्स आर्मीचे लोक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची फी नाहीये, प्लस त्या ठिकाणी तुम्हाला एज रिलॅक्सेशन त्या ठिकाणी दिलेलं आहे. येस, तुम्हाला टायपिंग लागेल. सर टायपिंग नसेल तर दोन इयर आफ्टर सर्व्हिस देऊ शकतो ना, नोटिफिकेशन मध्ये आहे. येस, अगदी बरोबर, तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट लागेल. ओके, जरी काय तुम्हाला दुसऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नाहीत तर मी टेक्निकलचा नंबर दिलेला आहे, त्या टेक्निकलच्या नंबरवर फोन करू शकता तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला तर. हा टेक्निकलचा नंबर आहे ब्याण्णव सोळा पंच्याण्णव झिरो दोन झिरो दोन. जरी तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही ह्या नंबरला फोन करा, आमची जी टेक्निकलची टीम आहे ती तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. ओके, क्लिअर सगळ्यांना? सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत का? आणखीन कोणाला काही डाऊट्स आहेत का? ओके, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे पण टायपिंग नाही. सेम टायपिंग काढावं लागेल, टायपिंग लागणार आहे. ओके, मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती एक आपण ऍड जी गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे, भूमिलेख विभागानं जे टाकलेलं आहे, जी माहिती दिलेली आहे ती ऍज it is PDF टाकून देतो. तुम्ही एकदा गो थ्रू करा. <clears throat> जागा बघण्यापेक्षा त्याच्या अर्हता आणि परीक्षेचं स्वरूप हे पण त्याच्यामध्ये आहे. सो तुम्हाला त्याच्यामध्ये गोष्टी कळतील. ओके, सो नऊशे पाच जागांची ऍड आहे. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा होणार आहे, परीक्षा विभागानुसार होणार आहे. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट की याच्यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये तुमचं डिग्री किंवा डिप्लोमा झालेला पाहिजे किंवा दोन वर्षाचं सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र पाहिजे आयटीआयचं.
हे नसेल किंवा हे नसेल तर तुम्ही इलिजिबल नाहीयेत. परीक्षा शंभर प्रश्न असतील, दोनशे मार्क असतील, शंभर प्रश्न प्रत्येक विषयाला पंचवीस पंचवीस त्या ठिकाणी आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि त्या ठिकाणी तुमचं गणित बुद्धिमापन. ओके सर, जशा बॅच बद्दल तुम्ही सांगितलं तर करंट अफेअर्स साठी पण आहे का सर? आपण बघूयात, सध्याला विचार नाहीये तसा. जर काही सेपरेट बॅच वगैरे टाकणार असेल आपण कुठल्या विषयाची सेपरेट, तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. त्यासाठी तुम्ही RayatSaralSeva नावाचं जे आपलं ऍप आहे ते डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला अपडेट येऊन देतील. आणि समजा तसं काही स्वरूप असेल कुठल्या परीक्षेसाठी वगैरे काही वेगळं, तर तुम्हाला सांगितलं जाईल. ओके, क्लिअर सगळ्यांना? आणखीन कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा. एक टायपिंग असेल तर सर नाही, टायपिंग दोन्ही लागतील, मराठी आणि इंग्लिश दोन्ही टायपिंग तुम्हाला लागणार आहे. टायपिंग फक्त मराठी असून चालणार नाही, मराठी प्लस इंग्रजी या दोघांचं टायपिंग तुम्हाला लागणार आहे कंपल्सरी. सर सिव्हिल इंजिनिअरिंग चालते का? सिव्हिल इंजिनिअरिंगच चालतं, फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग चालत आहेत, दुसरं कोणीही चालत नाहीये. फॉर्म भरताना टायपिंग कंपल्सरी आहे का? सध्याला फॉर्म भरा तुम्ही, काही टेक्निकल अडचण असेल तर ह्या नंबरला फोन करा, ते तुम्हाला गाईड करतील. सध्याला तुम्ही फॉर्म भरा किंवा आधी माहिती घेऊन मग तिकडे जा. एनी डिग्री नाही, कुठलीही डिग्री चालणार नाही, फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगचीच डिग्री त्या ठिकाणी चालणार आहे किंवा डिप्लोमा चालणार आहे. ओके, ठीक, चला. सो आजच्यासाठी थांबतोय आपण. मी परत एकदा सांगतो, ह्या नंबरवर फोन करा, या नंबरवर तुम्हाला काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या सॉल्व्ह केल्या जातील, प्लस तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. RayatSaralSeva नावाचं आपलं ऍप डाउनलोड करा, तिथं तुम्हाला बाकीच्या गोष्टी आहेत. ज्यांनी लेट जॉईन केलेलं आहे त्यांनी हे लेक्चर परत बघा, म्हणजे तुमच्या काही शंका असतील तर त्या क्लिअर होतील. ओके, येस, चला आजच्यासाठी आपण थांबतोय. Thank you so much.